नमस्कार, lakshmicha paulaniमध्ये आपण पाहत आहोत अनामिका नाराज असते. तिच्याजवळ रजनी जाऊन विचारू लागते, काय झालं, तुझा चेहरा खूप हिरमुसलेला दिसतो. त्यावेळेला ती सांगू लागते, खरं सांगू का, मला ना सोहमची फार काळजी वाटते. तो हल्लीसारखा दारू पिऊन येतो, त्याचं कशात लक्ष नाही, घरात कुणाचं काय चाललं आहे काही काही पाहत नाही, अगदी माझ्याकडेही तो लक्ष देत नाही. पण आता मी माझ्या मनाची समजूत घातली आहे, मी हे सगळं काही सहन करतेच आहे, पण तुम्ही ना अजिबात टेन्शन घेऊ नका आई, असं ती दोघीजणी बोलत असताना तिथे आबांना रजनी आपल्या गप्पा ऐकताना पाहते. आबांकडे ती काळजीने जाऊ लागते. आबा बसलेले असतात. आबांना ती सांगू लागते, मला तुमच्याशी बोलायचं आहे. त्यावेळेला आबा म्हणतात, तुमच्या दोघींमधला संवाद मी ऐकला आहे, पण आता तुला काय सांगायचं आहे तेही तू सांग. त्यावेळेला ती सांगू लागते, आबा खरं सांगू का, मला सोहमची हल्ली काळजी वाटू लागली आहे आणि राहून राहून मनात एक विचार येत आहे. तर ती सांगण्यासाठी हुचक्या घेत असते, पण बाबांनी सांगितल्यानंतर मग ती बोलू लागते, आबा आपल्या घराला श्राप आहे, त्या श्रापानुसार आपल्या घराला जोड्या टिकत नाही आहे. ह्या गोष्टीची मला सारखी हुरहुर लागते आणि हल्ली सोहमची सारखी भांडणं हे पाहून त्याचा संसार होईल की नाही म्हणून मलाही काळजी वाटू लागली आहे. आता आबांनाही या गोष्टीचा धक्का बसतो. आबा ताडकन उभे राहतात. इकडे आपल्या लेकीचा वाढदिवस होता, तिने आपल्याला दिवसभर काय घडलं अजूनही फोन करून सांगितलेलं नाही, तिला आपल्या आईवडिलांची काळजीच नाही असं म्हणत संगीता राग भरत असते. मग तिला फोन करायला तिचा नवरा सांगतो. मग फोनवरती ती बोलू लागते, तर समोरून सरोजची सासू फोन उचलते, कारण कला झोपलेली असते, तिला त्रास होऊ नये म्हणून ती चटकन फोन उचलते आणि संगीताला सांगू लागते की आज ना कला झोपली आहे, तिला बरं नाही वाटत आहे म्हणून मी फोन उचलला आणि तिला जेव्हा जाग येईल ना तेव्हा मी तुमचा निरोप देईल, तुम्हाला फोनही करायला सांगेल असं म्हणून फोन कट करते. माझी मुलगी आजारी आहे, तिने मला सांगितलंही नाही, मी गेले असते तिच्याजवळ बसले असते. तर संगीताचा नवरा म्हणतो, दोघी सासूना एकमेकींसोबत चांगला जुळतंय त्यांचंवालं, त्यांचं जुळू दे, तू काय एवढा त्रास करून घेते. इकडे सगळेजण घरात जेवणाची तयारी करत असतात दुपारची. त्याच वेळेला जोगतीन माईचा आवाज येतो. आबांना फार आनंद होतो जोगतीन माई आल्या म्हणून. सगळ्यांना आबा म्हणतात, चटकन बाहेर या आणि परडी भरायला धान्यही आणा. सगळेजण येतात, दर्शन घेतात. मग रजनी सरोज सून ह्या नात्याने परडी भरू लागतात पिठाची. ते सगळं झाल्यानंतर जोगतीनाई का कोणास ठाऊक घराकडे कटाक्ष टाकायला पुढे जातात. पूर्ण घरात नजर फिरवतात. त्यांना एक संकट आलेलं दिसतंय घरावरती. आणि मग आबा तिला विचारू लागतात, काय झालं? तर जोगतीनाई थांब सांगते आणि डोळे बंद करून घराकडे पाहते आणि जोरजोरात ओरडत सुटते की ह्या घरावर जुनं सावट आले, ज्या पापाने हे जुनं घर माखले त्या घराला आता आणखी नव्याने ती संकट लक्ष देणार आहे. घरावरती आलेले संकटाने घर हादरून जाणार, कमवलेलं वैभव सगळं निघून जाणार. सरोज म्हणते, आमच्या घरात तर आनंदी आनंद नाचतो. खरं सांग, तुझ्या घरात आनंद नांदतो का? म्हणून जोगतीनबाई रजनी आणि सरोजला प्रश्न विचारते. तुमच्या जीवाला हुरहुर लागत नाही? तुमचं संसार सुखाचा आहे का? तर दोघीजणी मान खाली घालतात आणि आबा मग पुढे सरसावून विचारतात, आता काय करायला हवं? तुम्ही जसं सांगाल तसं मी सगळं करेल. तेव्हा आबांना ती सांगते, सगळ्यांना घरात पाठव, तुझ्या एकट्याशी मी बोलते. सगळेजण घरात निघून जातात. आबांच्या हातावर नारळ मग ती ठेवू लागते आणि सांगते, हे नारळ आणि हा धागा घे आणि अमावस्येच्या रात्रीला हे नारळ जमिनीत गाड घराच्या बाजूला, त्यानेच तुझ्या घरात सुख समृद्धी नांदेल आणि तुझ्या घरच्या लक्ष्मीला सांभाळ, पावलं उलटी फिरता कामा नये. तुझी घरची लक्ष्मी ह्या घरात लक्ष्मीची पावलं उमटवून आली आहे हे लक्षात ठेव. तुझ्या घरावर संकट येणार, पण लक्ष्मीला जपायला हवं, तिचा जीव वाचव म्हणजे सगळं काही वाचल्या जाईल आणि पुढच्या पिढीला तूच सांभाळू शकतो, असंही आबांना ती सांगू लागते. त्यात समोरून अद्वैत येतो. अद्वैतला पाहून जोगतीनाई म्हणते की तुझ्या जीवनसाथीवर संकट येणार आहे, तुझ्या जीवनसाथीला सांभाळ, तिला जीव लाव, तिच्या जीवाला काही धोका निर्माण होणार नाही, त्याच्यासाठी तू ढाल बनवून उभा राहा. तुमच्या घरातली ती लक्ष्मी तू सांभाळायला हवी, नाहीतर सगळं काही सर्वनाश होईल, असं बोलून निघून जाते. आबांना अद्वैत विचारत असतो, हे काय प्रकार आहे? तेव्हा आबा घाबरलेल्या अवस्थेमध्ये घरात जातात, झप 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 जातात, त्यांच्या अंगाला घाम फुटतो, त्यांच्या चेहऱ्यावरती ग्लानी आल्यासारखं दिसू लागतं. आबांची काळजी घ्यायला सगळेजण पुढे सरसावतात, पण आबा कोणाचं काहीही न ऐकता घरामध्ये निघून जातात. आबांना ते नारळ खाली ठेवायचं नाही, देवीचा जप करायचा आणि अमावस्येच्या दिवशी ते गाडायचं, तोपर्यंत घेऊन बसायचं असं सांगितलं असतं. त्यामुळे अद्वैतला ते सांगू लागतात की माझ्या हातातले हे नारळ माझ्याकडेच राहू दे, अजिबात घेऊ नको. त्याच्यानंतर आबांना झोप लागते. झोपेमध्ये तो माणूस येतो, ज्या माणसाचा खरं तर जीव आबांमुळे गेला आहे. आबांच्या एका चुकीमुळे त्या माणसाला जीव गमवावा लागला. त्यानेच या घराला श्राप दिला आहे, तुमच्या घरात कधीच सुख नांदणार नाही, कोणत्याच जोड्या सुखी राहणार नाही. आणि तो त्याला म्हणतो, एवढा निश्चिंत झोपलायस तू, तुला झोप कशी येते एखाद्याचा जीव घेऊन? आता उशीर झाला, असं म्हणत तो आत्मा मागे जातो आणि आबा जोरात ओरडून उठतात. चला तर मग पुढे येणारा ट्विस्ट म्हणजे कलाचे काका म्हणजे आबांच्या हातून मेलेला माणूस, हे पुढे कळणार सगळ्यांना. आपण पुन्हा भेटू. धन्यवाद.